जे होत आहे ते आपण मला तुम्ही त्याप्रमाणे पहा मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ हा ओरिजिनल दस्तऐवज एक दाखवतो तुम्हाला तुम्ही नंतर पहा फोडून लिहिलंय हाताने आहे मराठी कुणबी काय म्हणलं मराठा कुणबी मराठी कुणबी मराठा केली लिल। हातरले आहे शाही सगळ्यात फरक आहे म्हणजे असं तुम्ही फडाखोड करून लिहिलेलं आहे खाली मराठा आहे लिहिले वरती कुंज तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता आणि म्हणून आम्ही मागणी केली मी आता ते काय करतो की जर कुंभी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे खोटी तुम्ही सर्टिफिकेट ज्यांना दिलेले आहेत ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण दुसऱ्या न्यायमूर्ती त्यांना हे काम देऊया की ही समिती प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल ते शोधा आणि थांबवा आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या त्या गोष्टीच सगळं संरक्षण करणं त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी त्याचा विचार करा हा सुद्धा मतमेद मांड आता पुढे काय काय होतं ते बघूया हे जे आहेत ते किती सापडले आणि हे जे आहेत ना आम्हाला तिकडचे जे आहेत ना त्या विभागातील ऑफिस मधल्याच लोकांनी पाठवून दिले ऐकून घ्या ते जर मला माहिती असत लाखो लोकांच्या त्याच्यासाठी मी समिती नेमायला सांगतोय ना मज बी इन लॅक्सी अरे ते खोट लिहिलेलं आहे त्याच्यावर मराठा समाजावर सह सह खोट लिहिलेले आहेत पहा ना तुम्ही त्याला आपला का नोंदी करायचं करा ना आणि म्हणून मी सांगितलं मागचं ते पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुंबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते थांबलं आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कसं सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे की काय काय करायला हवं मराठा समाजाने म्हणजे अगोदरच हे खोटी लिहिलेच आहे आणि आता सर्व परिपत्रक काढूनच आमंत्रण दिलेलं आहे की मराठा समाजाला अशा रीतीने कोणबी करून घ्या म्हणून सुरुवातीला वाटपा संदर्भामध्ये लिहिलं हे देखील समोर आणतात त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी बोलला होता त्यांना फोन केला परत ते सुधारण्यात आली असताना सुद्धा अजूनही पत्र तर सरकार तुमचं ऐकत नाही का सत्ताधारी पत्रिक मी माझ्या मी या प्रश्नाला उत्तर देत नाही मी समितीमध्ये काय मांडलं आणि काय नाही हे तुम्हाला मी सांगतो समिती कोण स्थापन करणार हं समिती कोण स्थापन करणार आता हे जे आहेत आमचे मंत्री जे आहेत त्याचा विचार करतील त्याप्रमाणे जे आहेत पुढे काय करायचं ठरवतील आम्ही तर मागणी केलेली आहे की शोधा आता काय करायचंय समिती तर कठीत आहे आदेश काढले नाय करण्याच्या संदर्भात तेच अधिकारी असणार आहेत दुसरे करता येईल ना आम्हाला जर न्यायमूर्ती मग असं आहे कि सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणी वाले जात ठरवणारे ही प्रक्रिया होत होतीच ना ती असताना सुद्धा खास कुंभी तिकडच्या शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे नेमले ना तुम्ही समितीत तसं दुसरी समिती की बाबा एक चुकीची आहेत का शोधा बैठकीत पण तुम्ही मागणी केली होती पत्रिका काढाच्या कुंभी नोंदी ना इस ना, असा आहे एक आठवड्यामध्ये काय काय होत एक आठवड्या एकच झालं की काही पैसे जे आहेत आम्हाला ताबडतोब जात ओबीसी खात्याला मिळाले बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट